माझ्या चप्पल का उडवतो?
नमस्कार मित्रांनो, मी प्रसाद आपलं स्वागत करतो आपला कोकणचा प्रसाद ह्या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, कसे आहात सगळे? आशा करूया सगळे मस्त आणि मजेत असाल. या व्हिडिओमध्ये आपण खूप दिवसानंतर भेटतोय. शॉर्ट व्हिडिओ तर आपण टाकत होतो लग्नाच्या वगैरे, पण आज आपण ह्या लॉंग व्हिडिओमध्ये आज खूप दिवसानंतर भेटतोय. पावसाळा चालू झाला आहे असं म्हणायला काही वावगं ठरणार नाही, कारण खूप भयंकर पाऊस दोन तीन दिवस आपल्याकडे होत होता कोकणामध्ये आणि आज पावसाने विश्रांती घेतली आहे. हा जून महिना नाही चालू आहे, हा पा मे महिना चालू आहे आणि त्याच्यामध्ये खूप भयंकर पाऊस होत होता. आणि आता आपण ह्या बघा माझ्या मागे बघा इकडे रिक्षा संकेतची, म्हणजेच आपला हुमणे संकेत लॉग जो आहे त्याची रिक्षा आहे. या रिक्षाने आपण बाणगंगा कोंडीवर जातोय. कोंडीवर जाण्याचं कारण हेच आहे की आपण धरणावरती जातोय, जो त्यांचा डॅम्प आहे तिथे जातोय. कोकणामध्ये बघा कसं आहे, एकदा नदी नाले भरले ना की धरणामध्ये, नदीमध्ये, विहिरीमध्ये पोहण्याची जी मजा असते ना खूप वेगळी असते. फक्त हे करत असताना सुरक्षित सुरक्षितेची काळजी घेणं गरजेचं असतं. चला ते आम्ही निघतोय. हा हो हो
या भरण्या कशाला?
भरण्याला, अरे भरण्या कशाला म्हणजे पाण्यासाठी. पाणी कुठे आपल्या चिमोराला कुठं पण येतच भरण्या.
मला वाटलं चिमोऱ्या पकडाय. दिवसाच्या नाही भेटत, रात्री जायला पाहिजे होता रे.
हा आता पाणी कमी झालं असेल, कारण जोरदार पाऊस होता, त्याच्यामुळे काही चिमोऱ्या का खायला मिळाला ना आपल्याला.
हो येशील रात्री जायचा?
जाऊया.
आपला प्लॅन कसा झटक्यात असत.
आजचा पण प्लॅनिंग आपला एकदम अचानक मी भयानक झालाय सगळा डॅम्पवर जाण्याचा, पण डॅम्पवर ते पाणी असू दे म्हणजे झालं. हे बघा इथून आपण आता राईट मारूया आणि इथून आपण राईट मारल्यानंतर हा रस्ता जातो प्रभू श्रीरामाच्या पवित्र पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीत, म्हणजेच आपली बाणगंगा कोंडी.
असेल मी पण गेलाय ना.
हे बघा रस्ता, तुम्ही थोडासा रस्त्यामध्ये खड्डे झालेत आणि हा पाऊस झाला त्याच्यामुळे जास्तच खड्डे झालेले दिसतात.
अय रस्त्यामध्ये खड्डे नाही, खड्ड्यामध्ये रस्ते आहेत आमच्या गावात.
खड्ड्यात रस्ता <laughs> बघा अशी झाले रस्त्याची, खड्ड्यात खड्डे, खड्डेच खड्डे. बाणगंगा कोंडीला जाताना तुम्हाला हा जो सा जी आपली सावित्री नदी आणि अरबी समुद्र यांचा जो संगम होतोय तो तुम्हाला हा दृश्य बघायला मिळेल. खूप सुंदर असा व्ह्यू बघायला मिळतोय. लासा लाटा बघा किती उसळत आहेत आणि खूप छान असं वातावरण आहे. आणि आज बघूया जात जाई जाईपर्यंत पाऊस येतोय काय. ढग तर आलेत, बघूया पाऊस आला तर आणखी मजा येईल. पोहायला जातोय आपण आणि हिरवळच हिरवळ. पहिल्यांदाच असं काहीतरी होतं या पूर्ण आपल्या आयुष्यामध्ये असं पहिल्यांदाच काहीतरी बघायला मिळतं. मे महिन्यात पाऊस सुरुवात झाला आणि असा तसा नाही, पाऊस सुरुवात होऊन नदी नाले भरलेत आणि सगळीकडे पाणी पाणी झालंय. पूर्वी अशी परिस्थिती आहे. वांदर बघ, वांदर बघ, वांदर बघ, हे बघा वांदर, देव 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 झाड.
कुठं कुठं?
पूर्वी कसं व्हायचं, सहा जून झाला, सहा जून ते पंधरा जूनच्या मध्येच पावसाला सुरुवात व्हायची. पण आता अशी परिस्थिती आहे की पूर्णपणे आपलं जे जल म्हणजे चक्र आहे ते पूर्णपणे चेंज झालं, बदललंय. कधी काय होईल सांगता येत नाही, कधी पाऊस पडेल, कधी उन्हाळा चालू होईल. म्हणजे पाव उन्हाळ्यामध्ये पावसाळा सुरुवात झालाय मे महिन्यामध्ये. बघायला गेलात तर एकंदर वातावरण खूप चांगलं आहे, पण कुठेतरी असं वाटतंय की म्हणजे हे कधी पण व्हायला लागलंय पाऊस वगैरे. एक पर्टिक्युलर दिवस असायचे त्याच्यामध्येच पाऊस व्हायचा. असं वाटायला लागलं मे महिना पण पावसाळ्यासाठी ऍड झाला की काय. तर काय माहिती, आपण हरिहरेश्वर मधून राईट मारून आतमध्ये आलो आणि हा बघा इथे त्या दिवशी आहे ना, मला वाटतं माती कुठं आली माती एवढी रे रोडला.
पाऊस पडला त्याची माती आली भरपूर, आपल्या व्हिडिओ मध्ये दाखवली मी.
ओके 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 तर काय रोडवरती दगड वगैरे पण आले पावसामुळे. वरच्या जे दरड दरड आहे, डोंगर आहे त्यांची, पुढे पण दरड कोसळलाय.
दरड कोसळले.
आणि आता इथून हरिहरेश्वर मध्ये एंटर केल्यानंतर आपल्याला पहिला गाव मिळतो तो साक्षभैरी.
हा सातशे
साक्षभैरी छोटस गाव आहे. आणि हे गाव तुम्हाला बघाल सगळी लोक मुंबईला गेले.
लय हलतंय.
ज्या वेळेला मे महिन्यात आपण येत होतो इकडे तेव्हा खूप लोक होते. आणि झालं आता कामाधंद्यानिमित्त सगळ्यांना गाव मुंबईला परतावं लागतंय आणि सगळे मुंबईला देखील गेलेत. शंभर टक्के पैकी नव्वद टक्के घरं बंद आहेत आताच्या घडीला. दहा टक्के घरांमध्ये माणसं शिल्लक आहेत जे की गावी आहेत. चला जाऊया, व्हिडिओ बघत राहा. आणि ही बघा, ही संकेत मगा मागच्या त्याच्या ज्या ब्लॉगवरती गेलात तर तुम्हाला कळेल, त्याच्या चॅनलवरती त्यांनी हे व्हिडिओ टाकला देखील आहे.
हा व्हिडिओ दाखवले मी.
ही दरड कोसळली आहे बघा, म्हणजे खूप भयंकर बेकार परिस्थिती होती. वारा वगैरे सुटला होता आणि दरड रोडवरती आले आणि वाहतूक पण बंद होती. मित्रांनो आता आपण एंटर करतोय श्री प्रभू श्री रामाच्या पदस्पर्शाने पावन झाली झालेल्या बाणगंगा कोंडी या गावामध्ये. हे बघा ही कमान आणि आणि आपला भाऊजा आपण येतोय कोंडीवरती.
हा भेटला दाऊद, बरा आला.
चला ह्याला पण घेऊया.
ए दाऊद चल.
चलो.
अबू हा कोंडीवरचा भावाजास ना, भावाजाला आयटमचा फोन आला.
अरे
भावेच आहे.
हा त्याला बोल
हा बोल.
नक्की ना. आणि हे बघा, हे गाव घर दाखव, घर दाखव.
चल चाललो बोल.
बबनदा व्हिडिओ बबनदा व्हिडिओ बनवतोय, आम्ही आयटम बनवायला आहे.
बाणगंगा कोंडी गाव. मित्रांनो हे गाव थोडं वरती आहे, त्याच्यामुळे कोण इथे आले नसतील तर त्यांनी नक्की हा व्हिडिओ बघा कशा पद्धतीने गाव आहे हा.
हा हा त्या गेल्या तोंडीमध्ये.
जरा कमी करायचं भाऊजी, टाकताव कुठं.
प्रश्न
हा.
तर भगवान
बोल त्याला.
रोडच्या दोन्ही बाजूला तुम्हाला घरं बघायला मिळतील.
हा येतोय.
हा मुख्य रस्ता आहे तो बाणगंगा कोंडी गाव.
झाली झाली.
हे बघा, बाबूला ठेवून आम्ही जातोय आता धरणावरती. ओ बाय बाय कर, बाय.
आता नाही नेणार तुला.
चल पकड. हे बघा पाठी बसले.
मी मी आहे मी. This is
मी पण आहे.
चला येतो आम्ही जाऊन वरून.
this is Dawood, this is Dawood. माझा नंबर घ्या, कोणाला हवा असेल ते बघा, कॉल करा.
हा, आणि इकडे या एरियामध्ये आपल्या पंचक्रोशीमध्ये जर कोणाला कुठे प्रवास दरम्यान कुठे जायचं असेल, पावसाळी आता पाऊस चालू होतोय त्याच्यामुळे बाईकचा प्रवास थांबतोय, थांबेल, तर तुम्हाला हा बाणगंगा कोंडीला घेऊन येतो हा हरिहरेश्वर मधून.
हा, यायचं असेल तर हरेश्वर वरून मी वरती घेऊन येतो दोनशे रुपयात चार सीट.
तुम्हाला पण जर कधी गरज गरज लागली तर नक्की कॉल करा.
फक्त दोनशे रुपये चार सीट,
दोनशे रुपये चार सीट.
रिटर्न तीनशे रुपये.
हे बघा आपण आता पोहोचतोय धरणाकडे. आता रिक्षा काय करायची, डायरेक्ट घेऊन जायचं मंदिराकडे.
तो भाई थया जात ना रिक्षा आपले पार्किंगला. अभी मेरे कुत्ते को खाना खिलाना है, पहले घर जाना पड़ेगा.
ओके ठीक आहे, पहिला संकेतच्या घरी जाऊया, घर दाखवूया आणि त्याच्यानंतर कोंडीकडे धरणाकडे जाऊया.
ये जरा जरा आमच्या शेड मध्ये गाडी टाकूया. हा आमच्या गावचा मंदिर.
जा. हा बघा, हा यांच्या गावचा मंदिर आहे, प्रभू श्री रामाचा मंदिर.
तो पण दाखवा.
मला वाटतं मुलं आंघोळ करतायत.
हे पण काढ जाऊ.
हे बघा इकडे मजा करतायत, मजा करतायत.
जा जा जा, पोरं दाखव जा.
आपण आता संकेतच्या घरी जातोय आणि हा रस्त्याची परिस्थिती बघा. संकेतच्या जायला पायवाट आहे आणि ही पायवाट आता आपल्या फंडातून म्हणजे माझा स्वतःचा फंड वापरून करून द्यायच्या प्लॅनिंग मध्ये आहोत. चला, हा फंड भेटलाय, खाजगी फंड आपला.
अंडा आजच भेटलाय तेवीस लाखाचा.
पडला असतो.
ह्या आमच्या एका कंपनीच्या कोंबड्या आहेत तिकडे, सर्व एका कंपनीच्या.
हा हे बघा, ते बघा तिकडे मागे बघा, पोरं मजा करतायत.
एकच ब्रँड आहे आमच्याकडे.
सगळ्या एक कलरच्या
नाही, नेटवर्क गेला.
बघ आमच्याकडे ना this is कवाडी.
कवाडी. या हे बघा, कोकणात ना आल्यानंतर ही मजा असते. आणि अशा अशी बघा, अशी प्लास्टिक वगैरे लावतात. पाऊस चालू झाला ना,
व्ही I P seat आहे तेव्हा.
हा ही व्ही I P seat काय अशा जागी आ, काय ते काय म्हणतात त्याला, आवराआवर अशी केली जाते. अजून काय अचानक भयानक पाऊस आला त्याच्यामुळे सगळं बाहेर आहे. हे बघा इकडे पाणी मारू नये म्हणून अशी शेड काढले इकडे पत्र्याची. या घरात जाऊया, पाणी पिऊया.
कुठे बॅटरी आणि लाव लवकर.
हे काय करतोस?
कुत्र्याला भात बघ, एवढा मी पण खात नाही तेवढा त्याला घालायला लागतं.
कुत्रा आहे कुठे?
आहे समोर दाखवत आता, जा समोर असेल बघ.
नको तुझ्या यायला माझी पाकिट काढेल तू.
नाही का तसा काय नाही तो करत.
चला आपण कुत्रा पण बघणार आहोत. संकेतनी यावर्षी ती पार्सल आणला नाही मुंबईवरून, खास पूर्ण राखण केला नाही त्यांनी यावर्षी.
हम्म
त्याची सीझन काढला ना, आंब्याची राखण केला नाही सगळी. चांगला सहकार्य मिळाला त्या कुत्र्याचा.
आता कसा सहकार्य आहे ना, तर समोर जाऊन बघ तुला समजेल. फक्त इकडून जाताना जा.
पण बाहेरून जाऊया इकडून. हे बघा इकडे ही झाडांची वगैरे लागवड केली आहे. ही झाडं कलमी झाडं बनवलेत त्यांनी. ही काय संकेत केलायस रे, शोची झाडं? ओ भाऊ कुठं आहेत? हो हो सावकाश. हा बघा, हा बघा केवढा मोठा, आईला खतरनाक पीस आहे रे. केवढा मोठा कुत्रा आहे बघा.
लाल होतो शांत
हा
लय मोठा आहे रे.
बसणार.
सर्व संपवून टाक, काय ठेवू नको.
सगळा संपव. ही ऍक्च्युली समोरची बाजू आहे, पण इथे जेव्हा येतो आम्ही तेव्हा मागच्या बाजूनेच येतोय बघा इकडे.
का कारण काय सांग, हायवे आहे ना बाजूनी.
त्याला का हा तिकडून मागून कसं जवळ पडतो ना रोड, एकदम रोडला असल्यामुळे मागच्या बाजूने यायला बरं पडतं. आणि हे बघा पाऊस सुरुवात होतोय, बारीक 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 पावसाला सुरुवात झाली. ऊन जरी इकडे असला तरी मग पाऊस चालू आहे. तिकडे पुढे बघाल ढग देखील बघायला मिळतील तुम्हाला. आणि ही काहीतरी संकेतनी झाडं लावल्यात, कसली लावल्यात काय माहिती. शोची झाडं आहेत ना रे? हां काय करतोय काय माहिती. बाणगंगा कोंडीवरती ना पाण्याची अजिबात कमतरता नाही. तसं नळ घरामध्ये एकदम चोवीस तास चालू आहे. जाऊया आपण धरणाकडे. सावकाश. हा बघा कसली दरड आहे इथून, इथून जायचं म्हणजे थोडंसं डेंजर काम आहे. हे ड्रम कशासाठी माहिती आहे काय? मला पोहता येत नाही ना, कमरेत बांधायचे आहेत माझ्या.
हा काम तरी
हा तो काम होईल त्याच्यात.
उपर कसं होईल?
हे बघा भर मे महिन्यात ही सगळी मुलं मला वाटतं मुंबईची पोरं आहेत सगळी. मुंबईला गेली का? मुंबईची आहेत ना सगळे? हे बघा डबक्यात कशा मजा मारतायत. अरे बाप रे पाणी बघा, या धमाल चालले पोरांची.
पांड्या तर वरती पण आहे.
कुठे तिकडे? हा ते बघा, ते बघा तिकडे पण, ते बघा पोरी आहेत सगळ्या तिकडे मजा करतायत. हे बघा, ही मजा फक्त आपल्या कोकणातच. अशी जर मजा करायची असेल ना तर तुम्हाला इकडे कोकणातच यावं लागेल.
पाय पसतात म्हणून तो उड्या मारता.
आणि ही पण भर मे महिन्यात ही मजा करायला मिळते लोकां मुलांना. अजून शाळा चालू झाल्यात नाही, पंधरा तारखेला शाळा चालू होतील. पण कसं व्हायचं, हे दिवस मिस करायला व्हायचे जेव्हा, कारण कसं व्हायचं फक्त शनिवार आणि रविवार हे दोन दिवसच मजा करायला मिळायची.
वाघ वाघ.
पण एडवा आता हा जवळजवळ पंधरा पंधरा दिवस मुलांना मजा करायला मिळते. शाळा चालू व्हायला अजून पंधरा दिवस बाकी आहेत आणि पाऊस चालू झाला आहे. चला जाऊया आपण वरती, धरण आहे. ए काय करताय, चला. हे बघा, हे आहे मंदिर बाणगंगा कोंडी या गावचं. याच्यावरती संकेतने खूप सारे ब्लॉग बनवले तिथले या मंदिराचे, इथलं जे इतिहास आहे ते सांग, त्याच्या ब्लॉगमध्ये त्यांनी भरपूर सांगण्याचा प्रयत्न केला आहे. हा बघा, हा आहे मंदिर. आपण इथून थोडंसं फक्त मंदिरामध्ये तर जाता नाही येणार आपल्याला, मला वाटतं बंद आहे, पण इथूनच प्रभू श्रीरामाचं दर्शन घेऊया. जय श्रीराम. चला आणि निघूया, वरती जाऊया. आणि ह्या बघा, या मुली इकडे छोट्या छोट्या मुली मजा करतायत. चला.
चला पाणी भराय पाणी भराय, असं असं डोक्यावरती मडकं घेऊन असं असं असं.
<laughs> हे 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 काय रे संकेत इथे?
This is Veer.
हो वीर, मला वाटतं हा पाणी जातो हरिहरेश्वरला ना, मग त्या विहिरीतला.
नाही रे, चांगला पाणी पितात ते. ते आपल्या गावासाठी आहे मारल.
अच्छा, हे बघा, याचं ब्लॉग आपण नंतर बनवूच, पण थोडीशी माहिती देतो. इथे प्रभू श्रीरामाने ज्या वेळेला वनवासात आले होते, प्रभू श्रीराम जेव्हा वनवासात आले होते त्यावेळेला कोणाला ताण लागली होती? सीतामाईला ना? हां, लक्ष्मणा, सॉरी, लक्ष्मणाला जेव्हा ताण लागली होती त्यावेळेला प्रभू श्रीरामाने इथे धनुष्य बाण मारला होता. तुम्हाला इथे या दगडीवर देखील बघायला मिळेल, जे धनुष्य बाणाचा हा बघा इथे आकार दिसतोय, बघायला मिळतोय. आणि इथे तुम्हाला बघायला मिळेल ह्या ज्या खुणा आहेत ह्या इथे जे की ढोपर टेकून इथे धनुष्यबाण मारला होता आणि तिथूनच पाण्याचा झरा चालू झाला होता आणि पाणी प्यायले होते इथे. म्हणूनच खूप आपण भाग्यवान आहोत या गावामध्ये, या गावाचे नागरिक जे की प्रभू श्री रामाच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीत आज वास्तव्य करत आहेत.
हजार रुपये देईन. हा झाड फक्त घ्यायचा नाही, असं हातावर वाढायचा आणि कलर आणि कलर बघायचा.
कुठला कुठला हा झाड
हा हा असं घ्यायचा नाही, फक्त असं हातावर वाढायचा. हजार रुपये देईन, कलर बघायचा कसा होतो.
बघा, मी तर नाही करणार बाबा, तुम्ही कोण करणार असाल तर सांगा मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुम्ही जर करत असाल तर आपण हजार रुपये द्यायला तयार आहोत.
हजार रुपये भेटतील, हजार रुपये भेटतील लगेच.
हजार रुपये मिळतील का? म्हणजे असं काय त्याच्यामध्ये ते आता विचारू नका, तुम्ही एकदा ट्राय करा.
कलर चेंज होतो, कलर चेंज होतो. असं घ्यायचं नाही, असं वाढायचं.
<laughs> कलर चेंज होतोय,
हा, मग काला माणूस असतो तो गोरा होतो, हा गोरा आहे तो काला होतो.
काळा आहे तो गोरा होऊन जाईल. हे बघा नदीला पाणी. संकेत, तू पहिल्यांदाच बघतोस का मे मध्ये असं पाणी?
अरे आम्ही फक्त ऐकलेला, आमचे जे पूर्वज होते ना ते बोलायचे की आपल्या नदीला पाणी असायचा मे महिन्यात थोडा थोडा.
हा
मी पण बघितलं शेवटी पाटाला थोडा थोडा असायचा, पण त्यांना मी व्हिडिओतून दाखवलं नदीला पाणी नाही तर मोठा आवरत जातोय.
हा बघा,
हा
म्हणजे अनअक्स अनएक्सेप्टेड पाऊस चालू झाला. म्हणजे अक्षर म्हणजे आपल्या मनीध्यानीत नव्हतं की मे महिन्यामध्येच पावसाला सुरुवात होईल. आणि
हा काय पावसाचं ना, आमच्याकडे दरवर्षी असतो.
<laughs> मी पण मी एकदा आलो होतो त्यावेळेला पाणी नव्हतं धरणाला, पण आता जो येतोय तो धरणाला पाणी त्यावेळेला येतोय. खूप मोठा धरण आहे. हे बघा नजारा, बघा नजारा.